सगळे सण आहे त्याचा मतितार्थ तुम्हाला सांगितलेला आहे. उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, मुख्याध्यापिका आणि माझ्या बालदोस्तांनो, आज होळीचा दिवस आहे. उद्याला धुळीवंदन आहे आणि नंतर 5 दिवसाने रंगपंचमी असते. का असते? असा 5 दिवसाचा हा हिंदू संस्कृतीत दिवाळीनंतर सर्वात मोठा सण. काही सण हे राज्यापुरते साजरे केले जातात, पण काही सण हे पूर्ण देशात साजरे केले जातात. तसा दिवाळी हा पूर्ण भारत देशभर साजरा केला जातो. आता दिवाळीच्या बाबतीत आपण तुम्हाला माहिती आहे की मुलांनो, मराठी महिना सुरू झाला, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, तिथून सर्व सणांना सुरुवात होते. आणि हा होळीचा सण आहे हा या वर्षातील फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेचा सर्वात शेवटचा दिवस आणि शेवटचा सण. याच्यानंतर कोणता महिना उगवणार मराठी महिन्यानुसार? चैत्र आणि वसंत ऋतू सुरुवात होणार. वसंत ऋतू म्हणजे काय? सगळ्या झाडांना हिरवळ येणार, पालवी फुटणार, नवीन कोंब येणार आणि मग ती वसंत ऋतूची चाहूल असते. आता याच्या अगोदर पूर्ण थंडीचे दिवस असतात. मग थंडी हळूहळू कमी होते आणि असं सांगितलं की थंडी आता होळीमध्ये पूर्ण गेली आणि मग आता उष्णतेला सुरुवात झाली. पण आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे बघा, हे जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासूनच उष्णता निर्माण झाली. आपल्याकडे कोकणात किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे जिल्ह्यामध्ये तापमान एवढं नसायचं, पण आजकाल या सगळ्या वृक्षतोड, जंगलतोडीमुळे तापमानात वाढ झाली. आता सुद्धा कसं असह्य आपल्याला होतं की नाही? हां, तर होळीच्या सणाच्या बाबतीत काही आख्यायिका आहेत. जेव्हा भक्त प्रल्हाद सतत देवाचा विष्णूचा विष्णू देवाचा तो परमेश्वराचा नामस्मरण करत असतो, पण त्याचं पिता जो असतो हिरण्यकश्यपू, अरे हिरण्यकश्यपू असं एक राक्षस कुलातील व्यक्ती असते आणि ती सांगते की माझ्याशिवाय कोणत्याही देवाला भजायचं नाही, मीच परमेश्वर आहे. आणि संपूर्ण जनतेला, त्याच्या विभागातील सगळ्या लोकांना तो का मी परमेश्वर आहे, माझंच सर्वांना. पण त्यांचा मुलगा भक्त प्रल्हाद हा त्यांचा नाव घेत नाही, तो नारायण नारायण असं. आणि अशा वेळेस त्यांना खूप राग येतो आणि मग त्या भक्त प्रल्हादाला ठार मारण्यासाठी खूप प्रयत्न करतात. मग काय काय प्रयत्न, तर तापवलेल्या तेलामध्ये कढईमध्ये टाकलं जातं, तरीसुद्धा शेवटी परमेश्वराची कृपा असल्यावर काही होत नाही. त्याच्यानंतर कडेवरून, मोठ्या कड्यावरून, डोंगरावरून ढकललं जातं, तेव्हासुद्धा काही होत नाही. मग त्यांची बहीण जी असते होलिका नावाची, तिला वर आलेला असतो, शंकराने एक वर दिलेला असतो देवतेचा की तुला अग्नीपासून काहीही भीती होणार नाही, पण अग्नी चांगल्या कामासाठी वापर करायचा.
अग्नीचा काही ते तुझ्यावर परिणाम होणार नाही. आणि म्हणून ती सांगते की आणि मग त्याच्या भावाची म्हणजेच हिरण्यकश्यपाचं दुःख ऐकून, कारण तो फार चिडके झालेला असतो का आपला मुलगा माझा ऐकत नाही, म्हणून ते भावाला सांगते की मी भक्त प्रल्हादाला ठार मारण्याचा प्रयत्न, मग काय करू आपण, मला जो याचा आगीचा जो वरदान दिलेले आहे आगीमध्ये घेऊन त्याला बसते, मी जळणार नाही पण तो जळून जाईल. आणि मग अशा प्रकारे त्या भागात मोठ्या प्रमाणात पाळापाचोळा लाकडं जमा केली जातात आणि तिथे ती बसते, आग पेटवली जाते. परंतु शेवटी परमेश्वराशिवाय काही चालतं का? बरोबर की नाही? आणि परमेश्वराच्या कृपेने, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो की एकदा तरी सकाळी उठून नामस्मरण करायचं असतं. सिस्टर सुद्धा आपण सकाळी सुद्धा प्रार्थना करतो, तर हे का, तर शेवटी देव तारी त्याला कोण मारी, बरोबर की नाही? आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा होलिका माता, होलिका देवी ती तिची बहीण घेऊन बसते मांडीवर आणि आग पेटवली जाईल, शेवटी काही होत नाही, ती स्वतः जळून जाते. का? वाईट कृत्यासाठी तिने ती वापरला की नाही त्याचा तो पण. आणि भक्त प्रल्हाद पुन्हा जसाच्या तसा. आणि तो दिवस म्हणजे फाल्गुन पौर्णिमा. आज फाल्गुन महिन्यातला मराठी भाषे याच्यातला पौर्णिमा आहे. बघा चंद्र एकदम मोठा दिसेल तुम्हाला होळी पेटवताना. आणि तो दिवस म्हणून होलिका दिवस. दुसरं एक असं सांगितलं जाते की श्रीकृष्ण राधा यांचा अतूट प्रेम असतं. वृंदावन, मथुरा इकडे हा फार जोरात साजरा केला जातो. तर श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचा रंग कसा असतो? एकदम काळा, सावळा, निळा असतो की नाही? का? कारण लहानपणी पुतना मावशीने त्याला ठार करण्यासाठी दूध पाजण्याचा प्रयत्न केला, एकदम लहान असताना 3 महिन्याचा, पण ते विषारी दूध तिथे लावलेलं, पण त्याच्यातून तो वाचला, कारण शेवटी पूर्ण परमेश्वर असतो आणि त्याच्यामुळे ते विष गेल्यामुळे त्यांचा रंग. मग तो आईला सांगतो की माझा रंग एकदम सावळा आणि राधा एकदम गोरी, तर कसं माझ्यावर प्रेम करेल? आणि मग त्या आईला सांगितल्यानंतर आई सांगते की तू असं कर, मग तिला रंग लाव. गोपिका सगळ्या श्रीकृष्णावर प्रेम करतात, त्याचे राधा एक प्रेम असते, राधा एक फार प्रेम करते. राधा आणि कृष्ण एकच सांगितलं जातं, वेगवेगळे हे सांगितलं नाही, ते एकच परमेश्वराचे रूप आहेत. आणि मग त्यांना रंग लाव काहीतरी, आणि तिथून मग रंग लावण्याची पद्धत, पाणी उडवण्याची पद्धत सुरू झाली. आणि म्हणून हा होळीच्या दिवशी काय केलं जातं, आपल्याकडे रंग पाणी उडवलं जाते. आता सांगायचं काय की कलर, सिस्टरने सांगितलं कलर लावणे का डोळ्यात गेलेला. लहानपणी मला आठवतं आमच्या गावामध्ये एकाने डोळ्यात रंग, तो चमकी जी असते ती चमकी डोळ्यात गेल्यामुळे ती निघाली नाही, केमिकल ती आत डोळ्याला बसून राहिली आणि किती ऑपरेशन केलं त्याच्यामुळे डोळा तिचा झाला. तुम्ही पाणी उडवा, खेळा, पण दूषित पाणी. म्हणून आजकाल केमिकलचे रंग वापरले जातात. बीट असतो, ते झाडापालथापासून ठेचून, फुलं कळ्या खेचून त्याचा रंग, त्याचा साईड इफेक्ट होत नाही आणि जास्त पाण्याचा दुरुपयोग करायचा नाही. आता काही ठिकाणी कसं पर्यावरण संतुलन, त्यामुळे जास्ती मोठ्या पण होळ्या केल्या जात नाही, छोट्या प्रमाणात होळ्या केल्या जातात. आणि दुसरं विशेष म्हणजे कोणतेही सण जे आहेत भारतीय, हे प्रेमाचे, आनंदाचे आणि एकत्र येण्याचे आहेत, की जेणेकरून गावकरी एकत्र येईल, कोणामध्ये मतभेद विसरून जातील, भांडणं विसरून जातील, हा हेतू आहे. आणि त्याचप्रमाणे आपण सुद्धा काय करायचं, आपल्या शेजारी जाऊन कोणाला, मित्राला, कोण म्हातारे माणूस असेल त्यांना विश करणे. आपल्याकडे आज काही गोडधोड काहीतरी लाडू करतात ना, करतात ना इकडे? म्हणजे काही पुरणपोळी करतात. तर वेगवेगळे प्रकारे ते, की जेणेकरून कोणत्याही सणाचं महत्त्वच आहे. आपण रोजच्या दिवशी खातो, पण सणाच्या दिवशी एक विशेष हो, त्या त्या दिवशी अमुक अमुक पदार्थ. पूर्वी लहानपणी साखरगाठी असायची. आता सुद्धा तुम्हाला वडिलांनी आणले असेल साखरगाठी. साखरगाठी माहिती आहेत? ती गळ्यात घालतात ती. अरे गोड असते ना, नाही माहिती?
बताशे.
बताशे नाही, ती गळ्यात घालायला साखरगाठी म्हणजे सफेद अशी फुल, आपण फुलाची माळ असते की नाही तशी. हा, बताशेच का ते?
तेच ते सर. बताशे मोठे.
मोठे बताशे. हा, हा. तर ते शक्यतो बघा दुकानात टांगलेले असतात. म्हणजे काय एक गोड. आणि आजच्या दिवशी होळी पेटवताना काय असतात, एक बांबू, मोठा बांबू असतो आणि त्याला मग नारळ, म्हणजे पूजन करताना बांबू पुरल्यानंतर नारळ, पुरणपोळी, पाणी आणि अशा प्रकारे ते वाला आणि मग सगळी लाकडाची हे केले जाते. आणि जे नव दाम्पत्य असतं, जर नवीन लग्न झाले असतात तर असे गोल फिरतात, ते पाच फेरे मारतात आणि नारळ फेकला जातात. आता काय प्रत्येक ठिकाणी वेगळं. कोकणामध्ये हा शिमगा याला समजलं जातं. काय सांगितलं जातं? शिमग्याचा सण. आणि त्या त्या रूढीप्रमाणे, त्या त्या ह्याच्याप्रमाणे साजरा केला जातो. तर अशा प्रकारे सर्वांना मी जास्त वेळ घेत नाही. होळीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आनंदाने होळी साजरी कराल आणि कोणाला दुखावणार नाही, त्रास होणार नाही.